नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव नजीकच्या काळात ग्रीन सिटी म्हणून ओळखले जाईल. प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे. एकंबे रस्त्यावर गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने वृक्षारोपण. संपूर्ण कोरेगाव शहर आणि परिसर हिरवागार करून पर्यावरणपूरक शहर म्हणून हे भविष्यकाळात ओळखले जाईल. या दृष्टीने शहराचे एक जबाबदार नागरिक म्हणून निश्चितपणे प्रयत्न केला जात आहे. आमदार महेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निश्चितच कोरेगाव नजीकच्या काळात ग्रीन सिटी म्हणून ओळखले जाईल, असा विश्वास कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी व्यक्त केला. कोरेगाव एकंबे रस्ता परिसरात एकंबे रोड गुड मॉर्निंग ग्रुप हा सामाजिक कार्यासाठी प्रसिद्ध आहे. या ग्रुपने पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर वृक्षारोपण मोहीम हाती घेतली आहे. रविवारी प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी नील मोहरच्या झाडांची रोपे या ग्रुपला वृक्षारोपणासाठी प्रदान केली. त्याप्रसंगी वृक्षारोपण कार्यक्रमात ते बोलत होते. माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, ग्रुपचे अध्यक्ष संजय बाबर, उपाध्यक्ष संतोष बर्गे, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट पुरुषोत्तम बारसवडे, सुहास गोळे आदींसह ग्रुपचे सदस्य उपस्थित होते. कोरेगाव एकंबे रस्ता हा शहरातील प्रमुख रस्ता म्हणून गणला जात आहे. या रस्त्याच्या दुतर्फा रिंग रोडच्या पूर्वेस जाधव पोल्ट्री फार्म ते गोळेवाडी या दरम्यान दुतर्फा वृक्षारोपण केले जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर रविवारी झालेल्या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते जांभूळ, शिरस, कडुनिंब, नीलमोहर, बदाम, बहावा व अर्जुन या वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. राजाभाऊ बर्गे यांच्यासह महेश बर्गे, ॲडव्होकेट पुरुषोत्तम बारसवडे, अभिजित भोसले यांनी मनोगत व्यक्त केले. सुहास गोळे यांनी वृक्षारोपण मोहिमेमागील भूमिका विशद केली. केवळ वृक्षारोपण करून आम्ही थांबणार नाही, तर 12 महिने हे वृक्ष जगवण्यासाठी जीवापाड प्रयत्न करून ती जगवणार आहे. नजीकच्या काळात कोरेगाव एकंबे रस्ता हा हिरवागार झालेला दिसेल, असा विश्वास गोळे यांनी व्यक्त केला. प्रारंभी ग्रुपच्या वतीने प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, महेश बर्गे यांच्यासह एकंबे येथील श्रुतिका नर्सरीचे संचालक राजेंद्र शिंदे, केदारेश्वर कृषी सेवा केंद्राचे संचालक अनिकेत शिंदे, कॉन्ट्रॅक्टर अभिजित बर्गे, निलेश गायकवाड यांच्यासह मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
विनोद ढम यांनी आभार मानले. कार्यक्रमास किशोर साळुंके, दीपक चव्हाण, निलेश गायकवाड, राजेंद्र पारकी, संजय येवगे, विष्णू खताळ, नवनाथ जाधव, ईश्वर चव्हाण मुलानी, विजय गायकवाड भुतकर, डॉक्टर संजय चिवटे, डॉक्टर सौ चिवटे, आरिफ मुल्ला, बाबा वेल्हाळ, राजेंद्र बर्गे, चेतन बर्गे, भानुदास बर्गे, रमेश चव्हाण, लक्ष्मीकांत दायमा आदींसह नागरिक उपस्थित होते.
दादांना विनंती आहे, त्या सन्मानाचा स्वीकार करावा. यानंतर मी महेश दादांना विनंती करतो, आपण थोडस आपलं मनोगत व्यक्त करावं.
मध्ये हा जो उपक्रम गुड मॉर्निंग ग्रुपनं केलेला आहे,
म्हणजे साहेबांच्या वाढदिवसापासून आणि तुमच्या मॅडमच्या वाढदिवसाला देखील आपण प्लांटेशन केलेलं महेश दादा बरं का.
आमदार महेश शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त चालू केलेल्या ह्या उपक्रमाला सगळ्या कोरेगाव शहरात शुभेच्छेचा वर्षाव होत आहे. परवा दिवशीच 15
26 जानेवारीला, नाही सॉरी 15 ऑगस्टला.
15 ऑगस्टला कार्यक्रमात साहेबांना हा उपक्रम आमदार साहेबांना खूप आवडला. तरी त्याच प्रेरणेतनं राजाभाऊ बर्गेंनी ह्या ग्रुपला झाडं द्यायची तयारी दाखवली. तसंच हा ग्रुप म्हणजे आपल्या भागातला आपला ग्रुप आहे. त्यात सगळ्या प्रकारचे शिक्षक असतील, वकील असतील, व्यापारी असतील, उद्योजक असतील, शेतकरी असतील, सर्व यात ग्रुपमध्ये आहेत. तरी हा उपक्रम इतका छान आणि सातत्यपूर्ण चालावा अशा आमची अपेक्षा आणि आम्ही सुद्धा ह्याला सर्व प्रकारची मदत, आम्ही सुद्धा या ग्रुपचा एक मेंबर आहे असं समजून सर्व प्रकारची मदत आम्ही सुद्धा ह्याला करणार आहे. आणि भविष्यात तुम्हाला काय अडचणी असल्या, काही यात कुठं काय झाडं लागली, तुमच्या जाळ्या लागल्या, काही त्यात लागलं तरी निश्चितपणे आम्हाला सांगावं, आम्ही त्या परीने मदत करण्याची पूर्ण तयारी प्रयत्न करू. एवढं बोलतो, थांबतो.
धन्यवाद महेश दादा. साळुंके साहेब, आपण ज्या रस्त्याने सकाळी चालतो त्या रस्त्याला आपण लावलेले एखादं झाड असावं असं वकील साहेब प्रत्येकाला वाटतं आणि ते झाड वाढतंय हे बघितल्यानंतर खूप आनंद होतो आपल्याला. तर आपण असा उपक्रम चांगल्या पद्धतीने आपण राबवतोय. अनिकेतने देखील तयारी दाखवलेली की उन्हाळ्यात काळजी घेणार. अनिकेत, आपण थोडंसं बोलावं.
हे गुड मॉर्निंग ग्रुपचा सदस्यच आहे, काय वेगळं असं मला दाखवू नका. तर हे जे झाड आहेत, आपण जसं की सर पूर्वी पाहत होतो राजाभाऊ, की लासुरण्यावरनं आपण सातारला जायचो, त्यावेळेस वडाची झाडं होती. ते एक फोटो आज बघितलं की आपल्याला कुठेतरी आठवण होती की आपलाही रस्ता तसा होऊ शकतो किंवा त्या पद्धतीनं आपलंही काम झालं तर फार सुंदर होईल. पण त्याच पद्धतीनं सर तुम्ही जे काम करता किंवा आपला ग्रुपचं सगळं काम करतोय, त्यांनाही मी शुभेच्छा देतो.
ग्रुपच्या माध्यमातून आपण करतो सगळं.
तुम्ही जे एक महिन्यापासून केले ते आपण पूर्ण वर्ष करू, कारण की 6 महिने झाड आपण लावणार सर, पण त्याची जोपासना करणं फार महत्वाचं आहे.
हा हा महत्वाचं.
त्यामुळे आपल्याला घरची यंत्रणा आहे, ट्रॅक्टर टँकर देऊन आपण त्याला पाणी घालू. आता पावसाळ्यात जेवढे जास्त जमतील तेवढे झाडं लावूया, पण त्याला उन्हाळ्यात तेच काम आपण कंटिन्यू फक्त पाण्याच्या स्वरूपात फक्त संडेला एक दिवस केलं तरी चालू शकेल, असं करूया सगळ्यांनी एकत्र मिळून.
अच्छा. पाणी. काकांनी तर सांगितलं जोपर्यंत पाऊस आहे ना तोपर्यंत आपण लावायचं. आणि असा उपक्रम आहे की कोणाचा वाढदिवस असेल काय असेल तर त्याच्या निमित्तानं वकील साहेब चार चार झाड आपण लावतोय की <coughs> खंड पडू नये त्याच्यामध्ये, आणि पाऊस आहे तोपर्यंत आपण लावणार आहे. राजाभाऊ बोला तुम्ही.
मी मुलाखती भरपूर दिल्यात, पण असं बोलायचं नाही आपल्याला.
बर ठीक आहे वकील साहेब, आपण बोला. वकील साहेब आपण दररोज जातो.
पैसे घेतल्याशिवाय बोलायचं नसतं.
नाही नाही नाही. <laughs> Good morning.
ग्रुपचे सर्व आदरणीय सदस्य राजाभाऊ बर्गे, महेश बर्गे, उपस्थित सर्व मित्रांनो, वृक्षाचं नातं हे आपल्याला आपल्या पूर्वजांनी सांगितलेलं आहे. ईशोपनिषदात एक सुभाषित आहे, अमंत्रम अक्षरम नास्ति नास्ति मूले अनाौषधम अयोग्य पुरुषो नास्ति योजकस्य तत्र दुर्लभः. म्हणजे अक्षर एकही वाईट नसतं, अक्षराची जुळणी करणारा माणूस महत्वाचा असतो. तो माऊलींसारखा असेल तर ओवी तयार होती आणि आपल्यासारखी माणसं असतील तर शिवी तयार करतात त्याच अक्षरात. तसं झाड असं असतं की झाडाचं पानापासून मुळापर्यंत प्रत्येक झाड हे औषधी असतं, फक्त त्या औषधी गुण माहीत असणारा माणूस लागतो.
बरोबर
तसे माणसं सगळी चांगले असतात, पण त्या माणसांना योग्य प्रकारे मार्गदर्शन करून काम करणारा, त्यांना कामाला लावणारा असा योजक असतो, तो दुर्लभ असतो. मला असं वाटतं की गोळे सरांच्या रूपानं हा दुर्लभ असा योजक आपल्याला मिळालेला आहे आणि अतिशय चांगल्या उपक्रमाचं गोळे सर, अनिकेत, सागर, आपण सगळेजण यात सहभागी झालेलो आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असे तुकाराम बुवांनी सांगितलेलं आहे. आता सगळ्या जगामध्ये म्हणून आपल्याकडे आपण त्याला अपवाद नाही की डेव्हलपमेंट किंवा विकास हे आपली एक सतत चालणारी गोष्ट आहे आणि विकास development at the cost of environment असं एक समीकरण आपल्याकडे झालेलं आहे की विकास आला की तिथं पर्यावरणाचा विनाश असतो आणि हा विनाश टाळण्यासाठी गुड मॉर्निंग पथकाचा जो उपक्रम आहे तो अत्यंत अनुकरणीय आहे.
बरोबर
माझी खात्री आहे की याचा अनुकरण हे जे आपल्या कोरेगाव शहरामध्ये निश्चित होईल. आणि हा एकंबे रोड हा खरं सांगायचं म्हणजे महेश हा कोरेगावचा दादर एरिया म्हणून ओळखला जातो की अत्यंत चांगला एरिया म्हणून, आणि हा एरिया हा अतिशय चांगला राहणं हे इथून पुढे काळजी घेणं आपल्याला गरजेचं आहे. इतके दिवस निसर्गानं हा भाग प्रभाग चांगला ठेवलेला आहे.
बरोबर आहे.
इथून पुढे आता वस्ती वाढणार आहे आणि वस्ती वाढल्यानंतर ह्या उपक्रमांची आवश्यकता ही गरजेची राहणार आहे. त्यामुळे इथून पुढे आपल्या एकंबे रोडच्या नागरिकांचं हे प्रथम कर्तव्य राहणार आहे की इथली झाडं, इथलं पर्यावरण, इथलं निसर्ग हे आहे तसा राखण करणं. मला असा विश्वास आहे की आपण सगळेजण एकत्र आलो तर हे अवघड नाही. या उपक्रमामध्ये मी माझा सहभाग निश्चित नोंदवीन आणि या उपक्रमाला आपण सर्वजण सहभागी होऊया, या उपक्रमाचं स्वागत करूया, शुभेच्छा देऊया, एवढं मी या निमित्तानं सांगतो. मला अनाहूतपणे आलो आणि बोलण्याची संधी दिली. पायलट लट कापतात बोलायचं म्हणलं. सर्वांचे आभार मानतो.
दादा या प्रभागाचं नेतृत्व करतात आणि हा एरिया इकडचा रस्ता जो आहे तो रहदारी वगैरे कमी आहे इकडं, त्यामुळे इकडं फिरायला वगैरे चांगलं वाटतं. अगदी लोक आमच्या गोळेवाडीपर्यंत देखील लोक जातात आणि वकील साहेब तर दररोज जातात, भारी वाटतं. म्हणजे असं म्हणतात की वकील साहेब एकत्र येणं ही सुरुवात असते, एकत्र राहणं ही प्रगती असतं आणि एकत्र काम करणं हे खरं यश असतं. म्हणजे परवा दिवशी PSI Ishwar Chavan आलेले होते, त्यांनी पण हातामध्ये खोर घेतलं. मेजर साहेब आले, त्यांनी पण ते झाड लावलं. आणि खरं सुरुवात काकां जे प्लांटेशन केलेलं होतं, जे सुरुवात खरी ढमसरांच्या माध्यमातून झाली. आम्ही इकडे निलेश दादा वगैरे आम्ही वर्धनगडवर त्या भागात आम्ही प्लांटेशन करत होतो, पण ते म्हणलं आपल्या भागात आपण प्लांटेशन केलं तर कधी पण ते चांगलं वाटणार आणि काम दिसणार आहे आपलं ते. त्यामुळे खरं सुरुवात झाली ती ढमसरांच्या माध्यमातून झाली आणि सगळ्यांनी एकत्र काम केलं तर खरं यश आपल्याला मिळेल आणि याच्यावर प्रत्येकाचं मोठं योगदान आहे. आता एक विशेष सन्मान या ठिकाणी होतोय. आता ही सगळी झाड आणायच्यात आणायचे सोपं आहे, पण ती आणण्याचं पुढाकार घेणं वगैरे ते महत्वाचं असं. राजाभाऊंनी ते म्हणाले की मी झाडं देतो तुम्हाला, नितीन शिर्के सर म्हणाले, चव्हाण सर म्हणाले, पण ती झाडं आणणं महत्वाचं होतं. तर निलेशनी पुढे यायचे, बारसवडे सर आपण त्यांचा सन्मान करायचे तर आहे त्यांचं. आणि राजाभाऊ आपण थोडस बोलावं ही विनंती आहे. शुभ
मॉर्निंग ग्रुप बघता बघता एकत्र यायला लागला. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने फिरत होता, कोण कोणाशी बोलत नसायचं, ओळखीचे असून सुद्धा एकत्र येऊन काम करणं तर लांबचीच गोष्ट होती. पण मर्दनगडचं सरांचं आणि निलेश गायकवाडांचं बघितलं मी की प्लांटेशनला तिकडं जायचं, मी पण गेलो. नंतर विचार केला, अरे त्या भागात करण्यापेक्षा आपल्याला गरज आहे तिथं बघूया. मग सरांनी आम्ही चर्चा केली आणि ह्या रस्त्याची निवड केली. आज प्लांटेशन करता करता या टप्प्यापर्यंत पोहोचलो. पुढच्या 5-10 वर्षाने गोळेवाडी रोड कसा असेल हे स्वप्न बघत आपण आज झाडं लावतोय. नक्कीच ते स्वप्न मनमोहक असणार आहे आणि पूर्ण होईल आपलं. सर्वांचं योगदान या ठिकाणी लाभलंय. तर आता कोणाचं नाव न घेता थोडक्यात मी सर्वांचे आभार मानतो. जे दाते आहेत, जे समजा वृक्षांची काळजी घेण्याची हमी दिलेली आहे, वृक्ष देणार आहेत, सगळ्यांचे आभार मानतो आणि गुड मॉर्निंग तर्फे धन्यवाद मानतो.
असं सहकार्य राहावं अशी सदिच्छा व्यक्त करतो. पुढे बघा राजाभाऊ.
चाला की.
खताळ सर.
अजून यंगस्टर आहे. घातलं मी.
ओके, धन्यवाद आपण आलो.
ग्रुपच्या माध्यमातून आज गोळेवाडी ते पंचायत समिती इथपर्यंत वृक्षारोपण चालू आहे आणि याच्यावरच ना थांबता आम्ही राजाभाऊ यांना विनंती करत आहे की तुमची अशी साथ असेल तर आम्ही मेन रोडला पण असेच आम्ही काम करत राहू. फक्त तुमची आम्हाला साथ आणि प्रेरणा असू दे.
काय?
पूर्वेकडे लावायचं. बरोबर आहे की झाड इकडे जाते, ते झाड नाही, हे झाड इकडे जाते, इकडे पाहिजे, हे इकडे जाते झाड.
तिकडे
हे तुम्ही म्हणता ते झालं, ते झाड तिकडे गेले हरकत नाही.
पाणी.
ओके.